आपच घेतले तुम्हाला, आपच घेतले. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता व्हिडिओला कधी सुरुवात केली? रात्रीच्या अकरा वाजता तुम्हाला दाखवलं टायमिंग मी. आणि सचिन दादानी तीन दिवस झाले फ्रीजमध्ये केक सांभाळताय, आणून ठेवलाय, पण आम्हालाच टाईम नव्हता केक कापायला. <laughs> आमचा होळीच्या दिवशी आमच्या दोघांचा आम्ही रात्री एक वाजता केक कापलाय. तो पण मी तर झोपलेली, यशने आणलाय, त्याचा उशीर ठेवला आणि कट केला. मी काहीच व्हिडिओ वगैरे घेतली नाही, पण सचिन भाऊने आणून ठेवले, पण याला टाईमच नव्हता. आणि दीदी आहे तर दादा नाही, दादा असले तर सचिन भाऊ नव्हते, काही ना काही.
हो, हॅपी बर्थडे. हो शारू.
आणि तो छोटा नाहीये गुंडा, ते बघ त्याला दाखवते, त्याला दाखवते व्हिडिओवर.
हो, केक कापायचंय.
त्याला केक कापायला खूप आवडतं बारक्याला.
हो, हॅपी बर्थडे.
<laughs> आता आवाज मी आता ना अशीच पटकन नुसती कुर्ती घातली. <laughs> त्याला खूप आवडतं, त्याला खूप आवडतं. तो बघ किती मस्ती करताय. तर चला पटकन आता केक कापून घेते ताई. नो पोरी, कसं केक कापायचा पोरी आपल्याला?
पिलू, केक कसा कापायचा? हॅपी बर्थडे.
कशा असा केक कापायचा आहे गो बाई.
इकडे बघ, इकडे बघ. हा, असा कापायचा आहे. वा वा वा, छान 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 छान.
<laughs> आता आई केक कापणार पोरी. तू येते येते का तू येते? उद्या येते, उद्या.
उद्या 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 या.
बरं बरं उद्या या.
हा, बाय बाय bye bye.
हा चालतंय, बाय बाय पोरी, bye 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 Bye.
त्याची ऍक्टिंग मस्त आवडते.
नको राहू.
Happy birthday.
To you. Happy birthday.
त्यांच्या बरोबर लक्षात आहे, त्यांच्या बरोबर लक्षात आहे, बघितलं. तर काय आपला झाला बर्थडे, साधा सिंपल पण छान झाला. सगळे आले, एवढ्या उशिरा का होईना सगळे आले. आज साडे अकरा झाले, आता गेले आपल्या आपल्या घरी. आणि आता अजून आम्हाला जेवायचंय, जेवलो नाहीये तर चाललंय आता बघू जेवण वगैरे. मग आता किती सकाळचं काहीतरी रुटीन असेल ते तुमच्या शेअर करेल, पण तोपर्यंत आता जसा बर्थडे झाला तसं तुमच्या शेअर केलाय, असू द्या. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली, व्हिडिओला सुरुवात खूप उशिरा केली ताईंनो. आणि आता जवळजवळ वाजले साडेबारा, हे बघा साडेबारा झाले. पण मी चपात्या वगैरे करून झालेल्या, माझ्या कुकर लावून ठेवलेला. आणि मग ताईंचं भांडी वगैरे होत होते, तोपर्यंत मी पटापट क्लिनिंग करून घेतली. ताई आता गेल्या, मग मी चेंज केलं <laughs> कारण तुम्हाला माहिती मी गाऊनवरच साफसफाई करून घेते पहिली. सगळे सगळं आवरून घेतलं, कपडे वगैरे सुकायला घातले. म्हटले आता भाजी वगैरे बनवायची, नॉर्मल एकदम साधी सिम्पल भाजी बनवायची आहे. पण ताईंशी भेटायला पण काल तर कालच्या व्हिडिओमध्ये कुठली रेसिपी नाही दिली, काही नाही. आणि अगदी चालू चालू म्हणजे वरच्यावर नुसता मजाक मस्तीचा व्हिडिओ पाठवलाय. पण ताईनो तुम्ही आमच्या दोघांच्याही वाढदिवसानिमित्त तुम्ही एवढ्या भरभरून शुभेच्छा दिल्या, तुमची अगदी मनापासून हृदयातून तुमची आभारी. खूप छान सुंदर कमेंट केल्या तुम्ही, खूप छान. <laughs> पण आज मी रिप्लाय नाही दिले, काय करणार. आणि बघा आता तुम्हाला दाखवते कबूतर, बघा ही बघा आतमध्ये येत आहे. आणि या कबुतराने माझे एवढे फुलांचे झाडं सगळे तिच्यावर बसून बसून मोडून टाकले आणि बेडशीटवर येऊन घाण करतात ताईंनो. आता तुम्हाला बघत दिसतंय ते बघा झाडावर येऊन बसलेत बघा, बघितलं आतमध्ये येतात. आणि बघा त्यांना खूप हे बघा आतमध्ये येऊन आहे ना ते बेडशीटवर घाण करून जातात. कालच मी बेडशीट बदललंय आणि एवढा वैताग देतात ना.
बघा मी तुम्हाला दाखवले, दोन येऊन बसले तिथे. आणि माझे फुलांची झाडं, जी शेवंतीची झाडं आणलेली मी, येलो कलरचं फुलांचं झाड पूर्ण तोडून टाकले त्यांनी. असू द्या असू द्या, <laughs> ठीक आहे, चालतंय. चला आता जाते बनवायला. पहिले तुम्हाला दाखवते, सगळी क्लिनिंग करून झाली ती. हे बघा सगळं साफ करून घेतलंय. इथे फक्त बडीसोपचा डब्बा ठेवलाय जो मला लागतो. आणि हे बघा हे सगळं क्लीन करून घेतलंय. हे बघा कसे तमाशा घालतायत बघा. सगळं स्वच्छ करून घेतलंय मी. पंखे आता त्या दिवशीच पुसलेले पंखे अजिबात घाण नव्हते, फक्त नॉर्मल कपडा मारलाय. चला आता आलेत किचनमध्ये. तर बघा आता आलेत किचनमध्ये. किचनमध्ये काय तयारी करून ठेवली, मुगाची डाळ बनवायची. एक ताई मला बोलली तू मुगाची डाळ कशी बनवते ताई, म्हटले जेव्हा बनवेल तेव्हा नक्की दाखवेल. साधी सिंपल आपली सोमवारच्या दिवसाला शक्यतो मुगाची डाळ असते. भात लावून ठेवलाय, चपात्या पण झाल्यात. आणि इथे थोडेसे चणे होते फ्रीजमध्ये, हे चणे शिजून ठेवले, ते पाहिजे मला. आणि बघा मुगाच्या डाळीसाठी थोडासा लसूण चेचून घेतलाय, तीन हिरव्या मिरच्या कापून घेतल्या, अर्धा टोमॅटो कापलाय आणि थोडीशी कोथिंबीर कापली. आता फोडणी घालते मी. पाणी गरम करून ठेवलं एक तांब्या भरून आणि टोप ठेवलाय गरम व्हायला. तर आता इथे टोप गरम झालाय, चपात्यांना तेल घेतलेलं तेच टाकते थोडंसं. साधी सिंपल मुगाची डाळ खूप छान लागते खायला. मोहरी घातली अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं घातलंय. लसूण आणि मिरची एकत्र टाकते दोन्ही पण. टमाटर घालते, परतून घेते जरा चांगला. आता टमाटर चांगला तेलामध्ये छान परतलाय. कोथिंबीर टाकते. इथे तेल मी एकदम थोडंसं घातलेलं आहे. या फोडणीमध्ये एक चमचाभर तूप घालायचं. मुगाच्या डाळीला तुपाची फोडणी खूप छान लागते. पहिले तेलात सगळं परतून घ्यायचं आणि नंतर तूप घालायचं. तेलामध्ये थोडीशी अर्धा चमचा हळद घालायची आणि ही जिरा पावडर जी आहे एक चमचाभर जिरा पावडर. आणि बघा डाळ धुवून ठेवली मी, आत्ताच धुतली नुकतीच, भिजून नाही ठेवलेली, ही टाकायची. गॅस फास्ट केलाय. कोणाला पाहिजे आलं लसूण पेस्ट वगैरे घालू शकतात, पण ही साधी सिंपल डाळ चांगली वाटते. दीड चमचा मीठ घातलेत मी. यामध्ये हे गरम पाणी, एक तांब्याभर पुन्हा हे गरम पाणी टाकणार आहे मी.
वाटलं तर नंतर पुन्हा टाकेल, पण आता एवढं एक तांब्याभर पाण्यामध्ये मी शिजवून घेणार आहे. कुकरला शिजवली तरी चालतं, पण ते थोडीशी बेचव होती. अशी शिजवलेली डाळ खूप छान लागते. आता यावर मी झाकण ठेवते आणि इकडच्या गॅसवर बारीक गॅसवर ठेवते. वरती जाईल तर मग थोडंसं गॅप ठेवायचं वाफ जाण्यासाठी, नाही तर वरती जाईल डाळ. आणि इकडं यासाठी भाजी बनवते. दोन भाज्या बनवायच्या आहेत. दोन टमाटे कापून ठेवले, तीन चार कांदे कापलेत मोठे, हे चॉपरला चांगले बारीक करून ठेवले. पण आता ते अगोदर इथे थोडेसे पापड तळायचे जरा. आता पापड संपलेत, पापड चटणी पण संपली, म्हणून थोडेसे पटापट तळून घेते. आता हे सगळे मी पटापट तळून घेते जरा आणि मग भाजीला फोडणी घालते. तर झालेत माझे पापड तळून, हे साईडला ठेवते. तर तेल आहे, तेलामध्ये एक अर्धा चमचा, मोठा अर्धा चमचा मोहरी घातली, तेवढंच मी जिरं घातलंय, लसूण चेचून ठेवलाय. आणि हे कांदा असं मी चॉपरला बारीक करून घेतला. पहिला कांदा परतून घेते यामध्ये, पहिला चांगलं परतून घेते आणि मग टमाटे टाकते. कांदा बऱ्यापैकी परतलाय, कारण जास्त होता तो वेळ लागला थोडासा. आता टमाटर पण यातच परतून घेते चांगला. आणि एकदा इकडे डाळ बघते. हे बघा, हे इकडं सगळं माझं होईपर्यंत डाळ बऱ्यापैकी एकदम शिजली. आता अगदी दोन मिनिट ठेवायचे मला, मग तुम्हाला फायनल दाखवते. पुन्हा मी झाकण ठेवलंय आणि हे परतून घेते जरा चांगलं. टमाटर चांगला परतलाय, कोथिंबीर टाकते. अगदी अर्धा मिनिट हलू, हे सगळं असं मिक्स करून घेते, हलवून घेते व्यवस्थित. आणि थोडंसं काढून घ्यायचंय मला इथं, कारण दोन भाज्यांसाठी आहे. हे थोडंसं काढून घेते, कमी तेल टाकून परतून घेतले सगळं. आता हे मिक्स झालंय ना सगळं. मीठ नाही घातलंय मी, अर्ध काढून घेतलंय आणि अर्ध यामध्ये ठेवलंय मी. आता हे तेल नाही घातलं, जेवढं तेल आहे त्यातच करते. काहीतरी कारण आहे ताई नो, एक एकदम मी कमी तेलाचं किंवा बिना तेलाचं जेवण बनवायला लागलेत दोन तीन दिवसापासून, तर तुम्हाला सांगेल मी. हा थोडंसं आपलं लाल तिखट आणि अर्धा चमचा ही काश्मीरी पावडर, धना पावडर थोडीशी घातली, किंचित पुन्हा थोडीशी हळद घालते.
आणि एक छोटा चमचाभर मीठ घातलंय मी. आता हे परतण्यासाठी मी थोडंसं इथे पाणी घालते बघा, तेल नाही आहे जास्त म्हणून पाणी घातले मी. मिक्स केलंय आणि हे पनीर किसून घेतलं. आता तुम्हाला खूप वेळा दाखवलंय, याने किसून घेतलंय आणि याची बनवते यासाठी मी भुर्जी. आम्हाला बनवायची दुसरी एक भाजी, पण त्याच्यासाठी पहिलं करून साईडला करते मी. हे मिक्स करून घेते आणि काढून घेते आणि मग भाजीला फोडणी घालते. तर बघा आता भुर्जी काढून घेतली यामध्ये आणि इथे थोडंसं तेल घालते पुन्हा, थोडंसं टाकलंय, कांदा परतायला तेल होतं. आता इथे फोडणी कसली देत नाहीये, जे कांदा टमाटा परतून ठेवले तेच तेलामध्ये टाकते. परतलेलं आहेच आहे, आता यामध्ये फक्त मसाले घालायचे. एकदम थोडीशी हळद, एक चमचा काश्मीरी पावडर, एक चमचा भरून आपलं लाल तिखट, थोडीशी धना पावडर आणि मी चणे शिजवायला मीठ घातलेलं आहे, तर इथे अर्धा चमचाभर मीठ घातलंय. आणि हा उकडलेला बटाटा फ्रीजमध्ये होता तर मी हा कापून घेतलाय, हा थोडासा परतून घेते यामध्ये. मी फ्रीजमध्ये ना दोन तीन बटाटे ठेवतेच, इमर्जन्सी कशाला लागली तर पटकन टाकायला होतं. हे थोडंसं परतून घेते यामध्ये. आणि हे चणे मी चांगले शिजवून घेतलेत बघा, पाच सहा शिट्ट्या केल्यात कुकरला, मोड आलेले होते, चांगले दबताय छान एकदम. आणि इथे थोडीशी आलं लसूण पेस्ट वरतून टाकते, जरा परतून घ्यायचे अजून. एक चमचाभर मी आलं लसूण पेस्ट टाकली, हे थोडंसं परतून घेते अर्धा मिनिटभर. परतलंय चांगलं. यामध्ये हा एव्हरेस्टचा आपला चिकन मसाला आहे, थोडासा एक छोटा चमचाभर अंदाजाने टाकलाय मी. आता हे फास्ट गॅसवर परतून घेते आणि शिजलेली चणे जी आहे त्यात टाकते. आणि ते थोडंसं डबा दोन पाणी घेतलं फक्त चमचाभर. अगदी छान अशी आता आपण फास्ट गॅसवर एक उकळी काढून घेतली. वाटत पण नाही की बिना वाटणाची चण्याची भाजी आहेत म्हणून. कांदा टमाटे चांगला छान परतलेला म्हणून एकदम मिक्स झालंय. गॅस बंद करते. इकडे डाळीचा गॅस पण मी बंद केला आता बघा.
आणि हे काढून घेते सगळं. तर ताईंना आपलं झालंच सगळं बनवून. हे बघा साधी मुगाची डाळ, एका ताईंनी मला सांगितलेलं म्हणून मी दाखवली आज मुगाची डाळ. हे बघा एकदम साधी अशी सिम्पल, एकदम छान लागते. गरम गरम डाळ आणि भात आहे ना, मस्त लागतो खायला. मुगाची डाळ झाली, ही आपली चण्याची भाजी झाली बघा. ज्याला डाळ नको आहे ते भाजी खाणार. यासाठी पनीरची भुर्जी आम्ही नाही खात, आम्हाला कोणालाच आवडत नाही. भात झालाय, पापड तळून ठेवले, चटणी नाही बनवली आणि चपात्या झाल्यात आपल्या. हे असं आहे आजचं आपलं जेवण. तर आता मला थोडं किचन पुसून घ्यायचं आहे आणि भांडी घासायची आहेत. आता तिकडे आवरत होते बघा, बरोबर एक तास लागला मला, दीड वाजल्यात. साडेबाराला सुरुवात केलेली, दीड वाजला. मध्ये मध्ये फोन बिन पण येतात ताईनो, <laughs> काय करायचं, असू द्या, काय हरकत नाही, चालूच असतंय ते. आणि तिकडचं म्हटलं आवरून झालेत आता, दोन तीन भांडे ते घासेल. पण इथे साहेबांनी आणून ठेवलंय भाज्या, तुम्हाला दाखवते. हे बघा इथे मोठी अशी कोथिंबीरची गड्डी आणून ठेवली, जुडी हा जुडीच भारी आहे, गावची आलेली असेल, गावची गाडी वगैरे येते तिकडे तेव्हा ते घेतात. दोन कोथिंबीरच्या जुड्या आणून ठेवल्या. आणि हे शेवग्याच्या शेंगा मस्त ताज्या आहेत बघा, छान एकदम हिरव्या हिरव्या आणि ताज्या आहेत. आता हे मला निवडायला आहे लागणार, पहिले भांडे घासते आणि हे निवडते. छान आहे पण मस्त ताजी ताजी मेथीची भाजी भारी एकदम. आणि आहे लाल कोर आहे. मला एक दिवस ताई बोललेली लेकूरवाळी भाजी, हो ताई लेकूरवाळी पण आणि लाल कोराची, मस्त छान लाल कोराची भाजी आहे. हां छान, बऱ्याच दिवसातून भेटली अशी एवढी सुंदर. तर ताईंना आता झालंय दीड वाजलाय, आवरते आता मी. पहिले हे सगळं उरकून घेते, जेवायला घेते आणि नाही तर ठीक आहे असू द्या. मग या व्हिडिओला इथेच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पण तो सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.